कर्जाच्या आमिषाने जयसिंगपूर येथील एकाची 43 लाख 74 हजार रुपयांची फसवणूक, शिवाजी पेठेतील महिलेला अटक. व्यवसायासाठी कर्ज मिळवून देण्यासह बँकेमधील तारण लिलावाचे सोने व कार कमी किमतीत देण्याचे आमिष दाखवून एका महिलेने नितीन दिलीप जंगम, वय 40, राहणार पुजारी गल्ली, जयसिंगपूर, तालुका शिरोळ यांची 43 लाख 74 हजार रुपयांची फसवणूक केली. हा प्रकार जून ते डिसेंबर 2024 या काळात घडला. जंगम यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार लक्ष्मीपुरी पोलिसांनी स्नेहा संजय नारकर, वय 35, राहणार संध्या मठ, शिवाजी पेठ, कोल्हापूर या महिलेला रविवारी दिनांक 1 रोजी अटक केली. लक्ष्मीपुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी नितीन जंगम हे जयसिंगपुरातील सिद्धेश्वर मंदिराचे पुजारी आहेत. त्यांचा इचलकरंजीत ब्युटी स्पाचा व्यवसाय आहे. व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांना कर्जाची आवश्यकता होती. जून 2024मध्ये स्पामध्ये येणारी महिला स्नेहा नारकर हिच्याशी त्यांची ओळख झाली. बँका आणि फायनान्स कंपन्यांकडून कमी व्याजदरात कर्ज मिळवून देण्याचं काम करीत असल्याचे सांगत तिने जंगम यांचा विश्वास संपादन केला. एका राष्ट्रीयकृत बँकेतून 1.5 कोटी रुपयांचे व्यावसायिक कर्ज मिळवून देण्याचं आमिष तिनं दाखवलं. तसेच बँकांमध्ये तारण ठेवलेले कर्ज आणि कार लिलावातून कमी किमतीत मिळवून देऊ असं सांगितलं. यासाठी प्रोसेसिंग फी आणि स्टाम्प फी म्हणून वेळोवेळी पैशाची मागणी केली. यासाठी प्रोसेसिंग फी आणि स्टॅम्प फी म्हणून वेळोवेळी पैशाची मागणी केली. शासकीय सवलत आणि अनुदानातून व्याजात 60% सवलत देण्याचंही आमिष दाखवलं. 7 महिन्यात ऑनलाईन RTGS, NEFTसह नारकर यांच्या बँक खात्यात प्रत्यक्ष रक्कम भरूनही कर्ज मिळत नसल्याने फसवणूक झाल्याचे जंगम यांच्या लक्षात आले. त्यांनी पैसे परत मागितले, मात्र नारकर दाम्पत्याने पैसे परत देण्यास नकार दिला. त्यानंतर जंगम यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी नारकर हिला अटक केली असून न्यायालयात हजर केलं असता तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. हिरकणी न्यूजकरिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.